Majha Solapur news channel.
Bharat निवडणूक आयोगाने लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसचा कार्यक्रम घोषित केलेला आहे. त्यानुसार सोलापूर व माढा लोकसभा मतदारसंघासाठी बारा एप्रिल रोजी अधिसूचना जाहीर करून सात मे रोजी मतदान व चार जून रोजी मतमोजणी होणार आहे. तरी या निवडणुकांसाठी नियुक्त करण्यात आलेले अधिकारी व कर्मचारी यांना व्यवस्थितपणे प्रशिक्षण देण्याबाबत सर्व सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी यांनी नियोजन करून त्याचा अहवाल सादर करावा, असे निर्देश जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिले. नियोजन भवन येथील सभागृहात आयोजित सर्व सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी, नोडल अधिकारी यांच्या आढावा बैठकीत जिल्हाधिकारी आशीर्वाद मार्गदर्शन करत होते. यावेळी निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार, उपजिल्हाधिकारी महसूल अमृत नाटेकर, उपजिल्हा निवडणूक अधिकारी गणेश निऱ्हाळी, खर्च समितीच्या नोडल अधिकारी मीनाक्षी वाकडे, निवडणूक प्रशिक्षण कार्यक्रमाचे नोडल अधिकारी संतोष देशमुख, जिल्हा प्रशासन अधिकारी वीणा पवार, जिल्हा पुरवठा अधिकारी संतोष सरडे प्रत्यक्ष, तर जिल्ह्यातील अकरा विधानसभा मतदारसंघाचे सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी, तहसीलदार हे ऑनलाईनद्वारे उपस्थित होते.
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं सोलापूर न्यूज चॅनेल.